उपोषण 4 जूनला आहे, 8 जूनला सभा आहे.
लोकसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. महाराष्ट्रात 4 टप्प्यात मतदान झालंय. पाचव्या टप्प्यात मुंबई, नाशिक, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे या शहरांचा समावेश आहे. दरम्यान अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे 4 जून रोजी सकाळी 9 वाजता उपोषण सुरू करणार आहेत. 8 जून रोजी नारायणगडावर ते सभा देखील घेणार आहेत. सगळे सोयरेसाठी पुन्हा एकदा जरांगे पाटील उपोषण आणि आंदोलन करणार आहेत. मनोज जरांगे नरेंद्र मोदींवर टीका करत म्हणाले, नरेंद्र मोदी महाराष्ट्रात इतक्या सभा घेत नव्हते, पण यावेळी त्यांना मराठ्यांमुळे जिल्ह्या जिल्ह्यात सभा घ्याव्या लागल्या. मोदी हे गोधड्या टाकूनच महाराष्ट्रात होते. ही वेळ देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या 4-5 लोकांमुळे आली असल्याचं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. सगळे सोयरे आणि ओबीसी मराठा एकच असल्याचा जर अध्यादेश काढला नाही तर येणारी विधानसभा निवडणूक लढवणार. सरकारने जर मान्य केलं तर आम्ही राजकारणात पडणार नाही, तसंच आम्ही भाजप विरोधी नसल्याचं जरांगे म्हणाले.
ते आपल्या इकडे असतात बघा, वगळीला वड्याला खेकडे असते, तसा भांग पाडीत आहे. माया मागं लागायचं काही गरज होती त्याला? मी त्याला काही बोललो का? त्या दिवशी ते माया मागं लागलं, घेणं आणि देणं काही गरज नसताना. आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी, हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे. आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो, असण्याचं कारण नाही. त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा. आई बहिणीवरती हल्ले केले, परत त्यांच्यावर केसेस केल्या, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, महिला तडीपार केल्यात. आणि तो तेरे नाम म्हणतो, ते कोल्हापूरचा तो गचपाण्या, तो म्हणतो 10% आरक्षण दिलंय, मी गैरसमज करतो मी. आणि ते काय म्हणतंय परत, मी मला मागितलं होतं, मला मला एकट्याला. ते म्हणतंय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं, मला म्हणजे मी मागितलं होतं, मला प्रमाणपत्र द्या, आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं, आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं. अरे काय येडं गोळा करून आणलं काय कुठून ते गचपाणी कचरा धड सडा नाही बी धड काही कुठं टाकताय ना असला कचरा. फडणवीस साहेबांनी हा बघ असले संभळलेले आहेत आणि मोदी साहेबावर वेळ आली. मोदी साहेब महाराष्ट्रात जितक्या वेळेस आले नव्हते, नुसत्या सोलापूर जिल्ह्यात 3 सभा झाल्या भाऊ त्यांच्या, इतकी फजिती चालली त्यांची. हे हा बघ असली आहेत. मी त्याच्या वाटा गेलो नाही, काही नाही तर माझ्या वाटा गेलं.
मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसल्यानं भाजपला लोकसभेच्या अंतिम टप्प्यात फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Maharashtra news 24.